नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भाव संदर्भातील. कांद्याच्या भावात वाढ होणार का, कधी होणार, किती होणार, कशामुळे होणार, काय महत्त्वाचे कारणं, सविस्तर थोडक्यात संपूर्ण अपडेट बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, सांगा. तुझ्या चॅनल नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. करू शकता. तीन दिवसात बाजार समितीत पाचशे त्र्याहत्तर ट्रक कांदा बघू शकता. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत मागील तीन दिवसात पाचशे त्र्याहत्तर ट्रक कांदा आला आहे. बुधवारी एकशे एकोणनव्वद ट्रक लाल तर आठ गाड्या पांढरा कांदा विक्रीसाठी आला होता. गतवर्षीच्या तुलनेत आवक खूप या ठिकाणी कमी असताना देखील भाव वाढलेले नाहीत. सध्या कांद्याला सोलापूर बाजार समितीत प्रति क्विंटल अकराशे रुपयापर्यंतचा सरासरी या ठिकाणी भाव भेटतो आहे आणि एकंदरीतच मिळत आहे. मागील वर्षी तीन मागील तीन वर्षात ऑक्टोंबर, नोव्हेंबर व डिसेंबर या महिन्यातील सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सुमारे पंधरा हजार गाड्या कांदा विक्रीसाठी आल्याचे पाहायला मिळाले. पण यंदाच्या अतिवृष्टी व पुरामुळे सोलापूर बाजार समितीत कांद्याची आवक घटली आहे. सरासरी भाव देखील मागील सहा महिन्यापासून दीड हजारावर वर गेलेले नाही. अशी काही परिस्थिती, आवक कमी असताना देखील कांद्याच्या भावात घसरण का होती आहे हे महत्त्वाचा मुद्दा आहे. एकंदरीत दोन पैसे शेतकऱ्यांना मिळावा शेतकरी बांधवांची कायम अपेक्षा असते, तरी देखील हे सरकार शेतकरी विरोधी आहे. शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावा शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. सोलापूर, बीड, धाराशिव, पुणे, नाशिक या जिल्ह्यातील कांद्याचे हजारो हेक्टर क्षेत्र अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झाले आहे. यामुळे सोलापूर जिल्ह्यातील कांदा अजूनही अपेक्षेप्रमाणे बाजार समितीत आलेला नाही. सांगली, कर्नाटक, बीड येथून कांदा येऊ लागल्याने बाजार समिती अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. अशा प्रकारची ही परिस्थिती आहे. कांद्याच्या भावात मात्र घसरणच आहे. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. व्हिडिओ पुढे तोपर्यंत म्हणजे महाराष्ट्र. धन्यवाद.